मोरया मित्रमंडळ अनिलनगर पंढरपूर यांच्यातर्फे भव्य महाआरती व महाप्रसादाचे आयोजन, हजारो भाविकांचा उत्स्फूर्त सहभाग. पंढरपूर प्रतिनिधी. मोरया मित्रमंडळ अनिलनगर यांच्या वतीने यंदा भव्य दिव्य महाआरती व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आणि या भक्तिमय सोहळ्याला हजारो भाविकांनी उपस्थित राहून भरघोस प्रतिसाद दिला. गणरायाच्या चरणी अर्पण केलेली ही महाआरती केवळ धार्मिक विधी नव्हे, तर एक आत्मिक अनुभव ठरली. ढोलताशांचा गजर, फटाक्यांची आतषबाजी आणि गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात अनिलनगर भक्तिमय वातावरणाने भारावून गेलं. कार्यक्रमात पारंपरिक संगीताच्या तालावर झालेल्या आरतीनंतर भाविकांसाठी महाप्रसादाचे भव्य आयोजन करण्यात आले होते. शिस्तबद्ध नियोजन, स्वच्छतेकडे दिलेलं लक्ष आणि प्रत्येक भाविकापर्यंत पोहोचलेली सेवा हे विशेष उल्लेखनीय ठरले. मोरया मित्र मंडळाने यंदाही सामाजिक व धार्मिक जबाबदारीचं उत्कृष्ट उदाहरण घालून दिलं आहे. मंडळाचे सर्व सदस्य, स्वयंसेवक आणि स्थानिक नागरिकांनी मिळून हा कार्यक्रम यशस्वी केला. मोरयाच्या नावानं एकत्र येणं हीच खरी आपली संस्कृती आहे, असं मत यावेळी काही ज्येष्ठ नागरिकांनी व्यक्त केलं. मोरया मित्रमंडळ अनिलनगर पंढरपूर संस्थापक अध्यक्ष जितेंद्र बाबर, युवा नेते विनायक सोनटक्के, अध्यक्ष उमेश जाधव, उपाध्यक्ष विजय साळुंखे, आधारस्तंभ प्रताप पवार, डॉक्टर खजिनदार माऊली चौरे, विशाल शिंदे, सूरज जाधव, शहाजी शिंदे, अण्णा साळुंखे, विक्रम डांगे, ऋतुराज वाघमारे यासह मोरया मित्रमंडळाचे हजारो कार्यकर्ते उपस्थित होते.